की ज्या काळामध्ये आम्ही काम सुरू केलं तर हिंदुत्वाच्या नावानं दगडफेक होत होती आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर, परंतु आता हिंदुत्वाचा झेंडा घेतल्यानंतर लोकांचा प्रचंड पाठिंबा पाठीशी आहे. पक्षापेक्षा आपलं उद्दिष्ट काय आहे? तत्व. तत्व कोणतं? तर हिंदुत्व. तर या तत्वाशी समरस असलेला पक्ष जर तिथे सन्मान मिळत असेल तर त्या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी कोणत्याही प्रकारची संकुचित वृत्ती ठेवू नये. मला माहीत नाही माझ्यावर काय रोष होतं पक्षश्रेष्ठींचा, त्यांनी नाकारलं आणि म्हणून आम्ही उभं राहण्याचा आणि हिंदुत्वाची पताका या अमरावतीमध्ये बुलंद राहिली पाहिजे हा पवित्र उद्दिष्ट घेऊन या निवडणुकीमध्ये उतरल्यानंतर सुद्धा प्रस प्रतिसाद चांगला मिळाला. तर अपेक्षा अशी होती की पक्षाचे लोक विचारतील, परंतु तसं घडलं नाही.
तुषार भारती कमबॅक करतायत, यावर आपलं काय मत आहे?
No comments.
पक्षप्रवेश ही मीडियासाठी नित्याची बाब झालेली असली तरी अमरावतीमध्ये जगदीशभाऊ गुप्ता यांचा शिवसेनेतला पक्षप्रवेश हा खूप चर्चेचा विषय आहे आणि या प्रवेशामुळे बऱ्याच जणांच्या भुवया उंचावल्या आहेत. आपला पक्षप्रवेश झाल्यानंतर आता माचीस जी आहे ती धनुष्यबाणमध्ये कन्वर्ट झाली, तर कशी आहे पुढली भूमिका?
असं आहे, माचीस मी अपक्ष उभं राहिलो, पण भाजपचा अनधिकृत उमेदवार मी विधानसभेत सांगितलं होतं. लोकांनी प्रतिसाद दिला आणि मला जवळपास पस्तीस हजार मतं मिळालीत. अपेक्षा अशी होती की आता शक्ती प्रदर्शन झालं आणि ते वीस वर्षानंतर मी निवडणुकीमध्ये उतरलो. अशी अपेक्षा होती की एक प्रामाणिक कार्यकर्ता ज्यांनी वीस वर्ष वनवास भोगलं, तर अपेक्षा अशी होती की पक्षाचे लोक विचारतील, परंतु तसं घडलं नाही. आणि ज्या लोकांनी मला मग निवडणुकीमध्ये मदत केली, जे माझे सहकारी आहेत, त्यांच्याही अपेक्षा होत्या की एखादा प्लॅटफॉर्म आपण निवडला पाहिजे, परंतु तत्व हिंदुत्वाचंच आणि तो हिंदुत्वाचा तत्व घेऊन चालणारी शिवसेना, तेही शिंदे गट, आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला शिंदे गटात जायचं आणि त्या पद्धतीनं आम्ही कारवाई सुरू केली.
जगदीश गुप्ता म्हटलं की पूर्ण अमरावती जिल्ह्यात एक भाजपचा एक अजेंडा आहे आणि आतापर्यंतचं संपूर्ण राजकारण भाजपाभोवती फिरत आलं, एक भाजपाची ओळख आहे जगदीश गुप्ता म्हणजे. तर सेनेमध्ये जाण्याचा निर्णय सर्वप्रथम म्हणजे ही ठिणगी कुठून पडली किंवा केव्हा इच्छा झाली होती?
नाही, मी सांगितलं ना, या विधानसभेमध्ये मी वीस वर्ष वनवास भोगलं, कुठंच नव्हतं ना कोणाच्या भाजपचे जे पदाधिकारी होते त्यांच्या कोणत्याही कामामध्ये लुडबुड केली नाही. परंतु अमरावती हा ठिकाण आयुक्तालयाचं आहे, पाच जिल्हे इथनं चालतात.
आणि अशा ठिकाणी भाजपचा उमेदवार असलाच पाहिजे असं आम्हा सर्वांना वाटत होतं, परंतु ती भूमिका पक्षाच्या श्रेष्ठीनं घेतली नाही. आम्ही त्यांना विनंती केली की ज्या प्रकारे मोर्शीमध्ये मैत्रीपूर्ण लढत झाली तशी अमरावतीतही होऊ द्या. मला माहीत नाही माझ्यावर काय रोष होतं पक्षश्रेष्ठींचं, त्यांनी नाकारलं आणि म्हणून आम्ही उभं राहण्याचा आणि हिंदुत्वाची पताका या अमरावतीमध्ये बुलंद राहिली पाहिजे हा पवित्र उद्दिष्ट घेऊन या निवडणुकीमध्ये उतरल्यानंतर सुद्धा प्रस प्रतिसाद चांगला मिळाला लोकांचा, कार्यकर्त्यांचा. तरीसुद्धा माझ्याशी कोणत्याही पक्ष नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी संपर्क साधला नाही. काँग्रेसच्या लोकांना पक्षामध्ये घेण्यासाठी तळ तळमळ असते, परंतु ज्यांनी ब्याऐंशीपासनं जेव्हा भाजपचा काहीच नव्हता, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस वर्ष ज्यांनी पक्षात घालवलीत त्याला संपर्क करण्यासाठी कदाचित अहंकार आडवा येत असेल आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला की यावेळेस हिंदुत्व पक्षापेक्षा आपला उद्दिष्ट काय आहे, तत्व. तत्व कोणता तर हिंदुत्व. तर या तत्वाशी समरस असलेला पक्ष जर तिथे सन्मान मिळत असेल तर त्या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी कोणत्याही प्रकारची संकुचित वृत्ती ठेवू नये. खुल्या मनानं हिंदुत्वाचा झेंडा त्या मंचाच्या माध्यमातून अमरावती जिल्ह्यात फडकावं अशी सर्व कार्यकर्त्यांची इच्छा झाली.
शिवसेनेतला प्रवेश हे म्हणजे स्वतःचा निर्णय होता की प्रपोजल होतं?
सार्वत्रिक निर्णय, प्रपोजल तर अनेक होते. मला फक्त उदाहरण म्हणून सांगतो, एकोणीस विधानसभा ज्यावेळेस होती त्यावेळेस विधानसभेची तिकीट घ्यावं असे काँग्रेसच्या लोकांनी माझ्याशी अप्रोच केलं, परंतु तत्व जुळत नव्हतं म्हणून विधानसभा मी काँग्रेसच्या सीटवर लढलो नाही. इथे तत्व जुळतात म्हणून हा पक्ष बदल झालेला आहे.
लोकसभेच्या आधीपासूनच आपण पाहिलं ना, आता या दोन वर्षामध्ये हिंदुत्व हा राजकारणातला कळीचा मुद्दा झालेला आहे. आपणच नाही तर जनरली राज्य पातळीवर आणि लोकसभा विधानसभा दोन्हीवर त्याचा पगडा दिसला. तर हिंदुत्व आजच्या राजकारणाचा एक मुख्य अजेंडा आहे का वाटतं का आपल्याला?
असलंच पाहिजे. ज्यावेळेस आम्ही हिंदुत्वासाठी काम केलं, सुरू के सुरुवात केली त्यावेळेस लोक हसत होते, परंतु परिस्थिती बदलत गेली. अनेक घटना या भारतामध्ये घडल्या आणि त्यामुळे मला आनंद एकच गोष्टीचा आहे की ज्या काळामध्ये आम्ही काम सुरू केलं तर हिंदुत्वाच्या नावानं दगडफेक होत होती आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर, परंतु आता हिंदुत्वाचा झेंडा घेतल्यानंतर लोकांचा प्रचंड पाठिंबा पाठीशी आहे. हा बदल हिंदुस्थानाच्या भविष्यासाठी, येणाऱ्या पिढीसाठी आणि हिंदुस्थानाच्या विकासासाठी हा बदल आवश्यक आहे. काही अंशी हा बदल घडलेला आहे. ज्या दिवशी पूर्णतः हा बदल घडेल त्या दिवशी त्या दिवशी अनेक जे समस्या राष्ट्राच्या आहेत ते आपोआप नष्ट होतील.
आपण सर्वच तोपरी पाहिलं की शिंदे सेनेकड आता बरेच लोक प्रवेश करत आहेत, कारण मित्रपक्ष या नात्यानं शिंदे सेना, परंतु शिंदे राष्ट्रवादी, पवारचे यांची राष्ट्रवादी आणि भाजपा या तिघांमध्येही कुठंतरी मतभेद असल्याचं आपल्याला वाटतं का राज राजकीय लेवलवर?
राजकीय लेवल म्हटलं, घरातही भांडेला भांडं लागतातच, वाजणारच आहे, त्यामुळे त्यात तथ्य नाही, हे चालणार आहे. परंतु जेव्हा मुख्यत्व तत्वाचा विषय येते त्यावेळेस सगळे एकत्रित राहणारच आहे.
आता पुढील भूमिका काय आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या बाबतीत मोर्चे बांधणी नेमकी कुठून सुरू होणार आहे?
सध्या प्रवेश झालेला आहे, जबाबदारी पक्षाची कोणती येते त्यानंतर आम्ही सगळेजण बसू, नवीन जुने सगळे, आणि त्यानंतर भूमिका ठरवू.
तुषार भारती कमबॅक करतायत, यावर आपलं काय मत आहे?
No comments.
आणि याच्या पुढील आता श सेनेमध्ये सुद्धा पूर्ण जिल्हा पातळीवर वेगवेगळे बदल झाले, मनसेतले काही कार्यकर्ते सेनेत गेले आणि राज्य लेवलवर आता मुंबईचं राजकारण असं लोक त्याला म्हणतात की मुंबईसाठी ठाकरे एकत्र आले वगैरे, तर ह्या या राजकारणाकडे कसं पाहता आपण, मनसे आणि ठाकरे सेनेचे एकत्रीकरण झाले?
माझा क्षेत्र अमरावती जिल्हा आहे. वरच्या पातळीवर काय सुरू आहे ते वरचे नेते पाहतील, त्याबद्दल मी सांगणं योग्य नाही. ज्यावेळेस मी राज्य पातळीवर कार्य करायला सुरुवात करेल त्यावेळेस या प्रश्नाचं उत्तर देणं संयुक्तिक राहील. सध्या मी अमरावती जिल्ह्यातच आहे, जिल्हापुरता मर्यादित माझा विषय आहे आणि राष्ट्रहितासाठी खारीचा वाटा जिल्हा जिल्ह्याचाही असावा त्या दृष्टीनं मी कार्यरत आहे.
जिल्ह्यातल्या मुख्य समस्या आपल्या मते काय आहेत की पहिले कशाला हात घालायला पाहिजे?
अनेक समस्या आहे. अमरावती महानगरपालिका म्हटलं की स्वच्छता विषय आहे, प्रशासनावरचा पकडचा विषय आहे, अनेक विषय आहे. ते आम्ही टप्प्याटप्प्यानं आता सांगितलं तर योग्य होणार नाही, ते विषय टप्प्याटप्प्यानं आम्ही सांगणार आहोत.
आता इथून पुढे जे स्थानिक स्वराज्य संस्था हा पहिला टप्पा झाला काम करण्यासाठीचा इथून, तर आगामी पाच वर्षासाठी काही कार्यकारिणीचा म्हणजे पक्षश्रेष्ठींच्या काही अपेक्षा म्हणजे काही ऑर्डर्स आहेत का की नाही तुम्ही या लेवलनं काम केलं पाहिजे?
मी तेच म्हटलं ना, ज्यावेळेस मला अधिकार मिळतील किंवा काम करण्याचा पद मिळेल त्यावेळेस ठरवू. निवडणुका तर खूप आहे, या चार वर्षात सतत प्रतिवर्ष निवडणूक आहे. स्थानिक म्हणजे पहिले स्थानिक स्वराज्य संस्था झाल्या की एम एल सी आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची, ते होत नाही, की शिक्षक मतदारसंघ आहे ते होत नाही, की ग्रॅज्युएट मतदारसंघ आहे ते होत नाही, की विधानसभा लागणार आहे.
त्याआधी लोकसभा लागणार आहे. तर निवडणूक ही प्रक्रिया चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. आता पुढच्या निवडणुका जसं वन नेशन वन इलेक्शन हा जर लागू झालं तर त्यात काय बदल होतील हे काळ ठरवणार आहे.
मुख्य अजेंडा विधानसभेत हिंदुत्वच होता, इथून पुढे तोच राहणार का?
शंभर टक्के शंभर टक्के हिंदुत्वाशिवाय हे पहा, या निवडणुकीमध्ये उतरण्याचा उद्दिष्टच हे होतं, हिंदू वोट बँक तयार झाली पाहिजे. ज्या प्रकारे इतर लोकांची वोट बँक आहे त्या प्रकारे निवडणूक आली की सगळे मतभेद विसरून जे लोक एकत्रितपणे मतदान करतात त्यामुळे त्यांचा राजकारणामध्ये त्याची ऊच ज्याला म्हणतो त्यांना विचारतात लोक.
सक्रियता दिसते.
परंतु हिंदू समाज जाती पंथामध्ये विखुरला असल्यामुळे त्यांना दुर्लक्ष करतात. आमचा उद्दिष्ट हेच आहे की ठीक आहे, वर्षभर चालत राहते सगळं काही, परंतु ज्यावेळेस अटीतटी येते, ल युद्धाची वेळ येते, त्यावेळेस छत्रपती शिवरायांनी जे मार्गदर्शन केलं की सगळ्यांनी एकत्रित येऊन येणाऱ्या संकटला तोंड दिलं पाहिजे, राज्य स्थापन केलं पाहिजे, हिंदवी स्वराज्य स्थापन केलं पाहिजे, त्यावेळेस कोणत्याही प्रकारची जातीभेद नाही, फक्त हिंदू आणि हिंदुत्व, संपला विषय. मंडल परिवाराच्या माध्यमातनं प्रत्येक वेळेस सामाजिक असो, शैक्षणिक क्षेत्र असो, कोणत्याही क्षेत्रामध्ये कार्य करत असताना आमचे विचार, आमचे कार्य मंडळ परिवाराच्या माध्यमातून आणि इथल्या सगळ्या मीडियाच्या माध्यमातून अमरावतीकर जनतेपर्यंत पोचत आहे. त्याबद्दल मंडल परिवाराचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. भविष्यात याच प्रकारचा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, कारण प्रत्येक व्यक्तीपर्यंत आम्ही पोचू शकत नाही, परंतु आपल्या माध्यमातून अनेक लोकांशी संपर्क आम्ही साधू शकतो, असाच आम्हाला साथ भविष्यात द्यावी आणि आपण सगळ्यांना धन्यवाद ही विनंती.
तर हे होते जगदीशभाऊ गुप्ता. हिंदू आणि हिंदुत्व हाच अजेंडा आधीही होता, या पुढेही राहील आणि राजकारणाच्या माध्यमातून का होईना हिंदू एकत्रीकरण हा त्यांचा उद्देश कायम असणार आहे. कॅमेरामॅन शुभम बरोबर मी जितेंद्र, Mandal News, अमरावती.